नमस्कार, क्रिएटिव्ह लाईफमध्ये स्वागत आहे तुमचं. चला तर आज मी केक बनव बनवणार आहे. अर्धी वाटी दही घेतलं आहे तर अर्धी वाटी तूप घेतलं आहे. आता हे एकत्र करून घेऊया, फेटून घेऊया चांगलं. एकजीव होईपर्यंत फेटून घ्यायचं आहे ह्याला. आता अर्धी वाटी साखर घालत आहे. एक वाटी दूध घेतलं आहे. हे सगळं एकत्र करून घेऊया. साखर, दूध, तूप, दही
फेटून घ्यायचंय चांगलं.
चांगलं फेटून घ्यायचं. एकजीव झालं पाहिजे ते सगळं. फेटत राहायचं, फेटत राहायचं, चांगलं फेटून होतं मग.
तेल न घेता तूपच घे.
आता एक वाटी भरून रवा घेतला आहे, तो चांगला मिक्स करून घेऊया. दूध रवा चांगला मिक्स करून घेऊया. रवाच्या गाठी दिसल्या नाही पाहिजे, त्याच्यामुळे चांगलं हलवून हलवून घ्यायचं, म्हणजे त्या गाठी मोडून जातात, बरोबर मिक्स होतो तो. खूप फेटत राहायचं त्याला. झाला आता. आता त्याला अर्धा तास आपण झाकून ठेवूया, कारण तो फुगला गेला पाहिजे म्हणून. ट्रे मी तेल लावून घेतलं आहे आणि थोडंसं मैदा घालून घेतलं आहे. आता गव्हाचं कणिक घालणार आहे अर्धी वाटी. चाळून घेतला आहे. रवासुद्धा मी चाळून घेतला होता आधीच. आता याच्यामध्ये बेकिंग पावडर घालून घेऊया अर्धा चमचा. बेकिंग सोडा घालूया घालूया पाव चमचा. आता हे चाळून घेऊया सगळं. ते चांगलं मिक्स करून घेऊया. चिमूटभर मीठ घातलं आहे. एक टेबलस्पून व्हॅनिला इसेन्स घाल घातला आहे. मिक्स करून घेऊया व्यवस्थित. रवा घट्ट झाला आहे थोडासा.
थोडंसं दूध घालूया त्याच्यामध्ये, ॲड करूया.
थंड झाल्यावर
मस्त झालं आहे फेटून. आता आपण टुटी फुटी घालून घेऊ थोडं. टुटी फुटी घातल्यामुळे मुळे मुलांना फार आवडतं टुटी फुटीचा केक. ते हलवून झालं की ट्रेमध्ये काढून घेऊया. एकसारखं ट्रेमध्ये आलं पाहिजे, त्याप्रमाणे काढून घ्यायचं. टॅप करून घेऊया थोडा नंतर ट्रे. झाला, आपण टॅप केलेला आहे ट्रेला. त्याच्यावरती टुटी फुटी घालूया थोडी, म्हणजे छान दिसेल, कलरफुल दिसतो त्याच्यामुळे केक. ओव्हनमध्ये लावून ठेवला आहे मी, चाळीस मिनटं लावून ठेवला आहे.
केक झालाय.
हे झाला नव्हता म्हणून पुन्हा लावला होता मी दहा मिनटं, त्याच्यामुळे थोडा कलर आला त्याला, डार्क करपला नाही येतो. तर काढून घेत आहे प्लेटमध्ये. मस्त कलर आला आहे.
मस्त.
आता पीसेस करून घेऊया. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्स करा, शेअर करा. पीस काढून घेत आहे कट करून.
सॉफ्ट झाला आहे, सॉफ्टी झाला आहे आणि प्लेटमध्ये काढून घेत आहे मी. आता दाखवते तुम्हाला मी प्लेटमध्ये काढून सर्व करूया आपण. बघा, सॉफ्ट झाला आहे, जाळी पण आली आहे छानपैकी, जाळीदार झाला आहे चांगला. बघा ना, स्पॉन्जी झाला आहे. बघा, छान आहे, मऊ आहेत आणि धन्यवाद.